नमस्कार. सकाळच्या घाईगडबडीमध्ये पटकन होणारा नाश्ता आज मी तुम्हाला दाखवणार आहे. नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने आपल्याला सगळी पिठे मोजून घ्यायची आहेत. आता त्याच वाटीने पाव वाटी कणिक घ्यायची आहे. आता ही पिठे आपल्याला सगळी मिक्स करून घ्यायची आहेत. हा नाश्ता पटकन होणारा तर आहेच, परंतु पुरुष मंडळीसुद्धा हा नाश्ता अगदी व्यवस्थित बनवतील इतका सोपा आहे. आता हे पीठ मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडंच घालायचं आहे, म्हणजे या पिठाच्या गुठळ्या बनत नाहीत. आता अशा पद्धतीने हे थोडं थोडं पाणी घालून याचं फार पातळही नाही आणि फार घट्टही नाही असं बॅटर बनवायचं आहे. गुठळ्या मोडण्यास थोडासा वेळ लागतो. या नाश्त्यामध्ये तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा मुगाच्या डाळीचं पीठसुद्धा टाकू शकता, त्याने अजूनच हा नाश्ता मस्तपैकी पौष्टिक बनेल. हा नाश्ता बनवताना आपल्याला रात्रभर पीठ भिजवायची गरज नाही किंवा इनो, सोडा, दही यांचाही वापर करायचा नाही. अगदी वेळेवर हे पीठ भिजून हा नाश्ता मस्तपैकी तयार होतो. हे पीठ भिजवण्यासाठी मला 3 वाटी पाणी लागलेलं आहे. आता हे व्यवस्थित भिजलेलं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं पीठ भिजू द्यायचं आहे. पीठ भिजेपर्यंत काही भाज्या चिरून घ्यायच्या आहेत. आता 15 मिनटं झालेली आहेत. आपण पीठ कसे भिजले आहे ते पाहूयात. पीठ आपले छान भिजलेले आहे. आवश्यकतेनुसार नंतर आपण याच्यात पाणी घालणार आहोत. आता याच्यात काही मसाले घालायचे आहेत. मसाल्यांचा वापरसुद्धा आपण फार कमी करणार आहोत. त्यासाठी पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण आपल्या आवडीच्या याच्यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. मी इथे पालक, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा हे बारीक चिरून घेतलेला आहे आणि गाजर हे किसून घेतलेलं आहे. आता या सगळ्या भाज्या आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. भाज्या घालताना फार घालायच्या नाहीत, अगदी थोड्या थोड्या घालायच्या आहेत. तुम्ही अजून यामध्ये पत्तागोबी, मेथी अशाही भाज्या घालू शकता. आता या भाज्या घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या घातल्यामुळे आपल्या नाश्त्याची पौष्टिकता अजूनच वाढते. कधी पोळी भाजीचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. हा नाश्ता पोटभरीचा तर आहेच, परंतु तो पौष्टिकसुद्धा खूप आहे. त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा आणि कसा झाला तो मला सांगा कमेंट करून. आता एका पॅनमध्ये मी तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि जिरे चांगले फुलू द्यायचे आहेत. आता ही जिऱ्याची फोडणी तयार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग तुम्ही नक्की घाला, कारण आपण बेसनाचा पदार्थ करतो, हिंग हा डायजेशनचं काम करतो. फोडणी घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ही फोडणी याच्यात चांगली मिक्स झाली पाहिजे. आता आपण बॅटरची कन्सिस्टन्सी चेक करूयात. मला बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामध्ये मी अजून पाव वाटी पाणी घालणार आहे आणि ते चांगलं पुन्हा मिक्स करून घेणार आहे. बॅटर आपल्याला फार घट्ट करायचं नाही, थोडंसं पातळच पाहिजे. आता अशा पद्धतीने हे बॅटर तयार होईल. गॅसवर मी एक तवा गरम करण्यास ठेवलेला आहे, तो सुद्धा आता चांगला गरम झालेला आहे. हे बॅटर मी एका फुलपात्रामध्ये ओतून घेत आहे आणि फुलपात्राने हा डोसा आपल्याला बनवायचा आहे. अशा पद्धतीने हे पीठ यामधून गोल गोल फिरवत गोल आपल्याला हा डोसा बनवून घ्यायचा आहे. आता डोसा बनल्यानंतर थोडासा सुकू द्यायचा आहे आणि सुकल्यानंतर यावर थोडंसं तेल घालायचं आहे. तेल आपल्याला जास्त वापरायचं नाही. तेल घालताना कडेकडेने घालायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे 1 मिनिटभर. गॅसची फ्लेम लहानच करायची आहे. झाकण काढल्यानंतर थोडीशी वाफ जाऊ द्यायची आहे आणि हा डोसा आपल्याला पलटून घ्यायचा आहे. मस्तपैकी आपला हा बेसन rava Dosa तयार झालेला आहे. आता दोन्ही साईडने हे छानपैकी भाजून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी दुसराही डोसा एक तुम्हाला करून दाखवत आहे. दुसऱ्या डोसाला तुम्ही तेल नाही वापरलं तरीही चालेल, कारण आपण नॉनस्टिक तवा वापरलेला आहे. आता हा डोसासुद्धा खूप मस्त झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे आपले सगळे डोसे तयार झालेले आहेत. हे डोसे तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता. इथे मी नारळाची चटणी केलेली आहे. या चटणीसोबतसुद्धा हे डोसे खूप छान लागतात. हे डोसे तुम्ही नक्की करून पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.